जो उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं मग या ठिकाणी आजचा तिसरा दिवस आहे म्हणजे ओबीसीचं आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही हा माझा सरकारचा सवाल आहे आणि जर तुम्हाला मराठा माल घेऊनच तुम्हाला हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना जर जो कोणी त्यांच्या सगळ्या सगळ्यांच्या ज्याला विरोध करेल त्याला पाडणं म्हणजे पाडणं आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल जो सगळे सभेचा जिहाद काढेल त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिरायगे चुन चुन के बघू टायमाल दुसरं काय असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच दहा महिन्यात बोललो का त्यांना मी विरोधक मानलंच नाही मानल्यावर बघू ज्याला मानत त्याला मानलेलं त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोलल्या नाही त्या बघताय तेराधारखे परत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला भूमिके व्यक्त करणारे ते कोण भूमिका व्यक्त करणारं सरकार आमचा वाद सरकारची त्यांनी तिकडे सरकारला बोललं पाहिजे आम्हाला कशा